नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड सराव पेपर क्रमांक 4. तो आपला पेपर असणार आहे IBPS पॅटर्ननुसार. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण का या व्हिडिओचा तुम्हाला परीक्षेसाठी खूप उपयोग होणार आहे आणि अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, बर्डोली सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वाखाली झाला? बर्डोली सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वाखाली झाला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे सरदार पटेल. सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली बर्डोली सत्याग्रह झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अमेरिका आणि कॅनडा स्थित भारतीयांचे क्रांतिकारक संघटना कोणती? अमेरिका आणि कॅनडामध्ये भारतीयांची क्रांतिकारक संघटना कोणती? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गदर. गदर ही अमेरिका आणि कॅनडामध्ये स्थित क्रांतिकारक संघटना आहे, गदर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अस्पृश्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्याची तरतूद कोणत्या योजने किंवा कायद्याद्वारे प्रथम करण्यात आली? अस्पृश्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्याची तरतूद कोणत्या योजने अथवा कोणत्या कायद्याद्वारे प्रथम करण्यात आली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रॅमसे मॅकडोनाल्ड निवाडा. रॅमसे मॅकडोनाल्ड निवाडा याद्वारे स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्याची तरतूद करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आंध्र प्रदेश. कोणते? आंध्र प्रदेश हे सर्वप्रथम राज्य अस्तित्वात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, सती प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? सती प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड बेंटिक. लॉर्ड बेंटिक यांच्याशी सती प्रतिबंधक कायदा हा <clears throat> संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांना अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नाना जगन्नाथ शंकर शेठ. तर नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी बॉम्बे असोसिएशनची स्थापना केलेली आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक ए हे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 1857च्या उठावाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? 1857च्या उठावाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारतात उठावाचे अधिक लोण होते. उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारतात उठावाचे अधिक लोण होते, याचं पर्याय बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा.
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी 1935 हा पर्याय चुकीचा आहे. तर चले जाओ चळवळ ही 1942ला झालेली आहे, 1942, परंतु तिथे यांनी 1935 हे दिलेलं आहे, तर हा पर्याय चुकीचा आहे. तर असहकार चळवळ ही 1920ला झालेली आहे, सविनय कायदेभंग चळवळ 1930 आणि स्वराज्य पक्षाची स्थापना ही 1923ला झालेली आहे. तर मित्रांनो, हे पर्याय 3 एकदम बरोबर आहेत आणि डी हा पर्याय चुकीचा आहे. तर चले जाओ चळवळ ही 1942ला झालेली आहे, हे तुम्ही मित्रांनो लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणास भारताचा प्रथम व्हाईसराय म्हणून गणले जाते? कोणास भारताचा प्रथम व्हाईसराय म्हणून ओळखले जाते किंवा गणले जाते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C Lord Canning. Lord Canning यास भारताचा प्रथम व्हाईसराय म्हणून ओळखले जाते. लोकमान्य टिळकांनी पुरस्कृत केलेल्या चतुसूत्रीमध्ये प्रामुख्याने स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण, स्वदेशी आणि डॅश डॅश या चार बाबींचा समावेश होता. तर त्यांनी स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण आणि स्वदेशी या तीन बाबी दिलेल्या आहेत. चौथी बाब कोणती त्यांनी विचारलेली आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए बहिष्कार. तर स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण, स्वदेशी आणि बहिष्कार या चार बाबींचा समावेश होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचा प्रजासत्ताक दिन कोणता आहे? भारताचा प्रजासत्ताक दिन कोणता आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 26 जानेवारी 1950 हा भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. तर 15 ऑगस्ट 1947 हा स्वातंत्र्य दिन म्हणून ओळखला जातो. कोणता दिन? स्वातंत्र्य दिन. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी 26 जानेवारी 1950 हा प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखला जातो. पुढे आहे, खालीलपैकी कोण कॅबिनेट मिशन म्हणजेच त्रिमंत्री योजनेचे सदस्य नव्हते?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लॉर्ड माउंटबॅटन. लॉर्ड माउंटबॅटन हे कॅबिनेट मिशन म्हणजे त्रिमंत्री योजनेचे सदस्य नव्हते. हे बाकी Pethick Lawrence, Sir Stafford Cripps, A V. Alexander हे त्रिमंत्री योजनेचे सदस्य होते आणि लॉर्ड माउंटबॅटन हे नव्हते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतात रेल्वे, तारयंत्र, पोस्ट यांची सुरुवात खालीलपैकी कोणाच्या कारकिर्दीत झाली? भारतामध्ये रेल्वे, तारयंत्र, पोस्ट यांची सुरुवात खालीलपैकी कोणाच्या कारकिर्दीमध्ये झालेली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लॉर्ड डलहौसी. काय? लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये रेल्वे, तारयंत्र, पोस्ट यांची सुरुवात झालेली आहे. मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सेनापती बापट. सेनापती बापट यांनी मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, याचे योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक ए, राजाराम मोहन राय. राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सविनय कायदेभंग चळवळ ही 1935 हा पर्याय चुकीचा आहे. तर सविनय कायदेभंग चळवळ ही 1930ला झालेली आहे, हा पर्याय मित्रांनो चुकीचा आहे. बाकी चलो जाव चळवळ ही 1942 हे पर्याय देखील योग्य आहे. असहकार चळवळ 1920 हा देखील पर्याय बरोबर आहे आणि पुणे करार हा देखील पर्याय बरोबर आहे. तर चुकीचा पर्याय कोणता आहे? बी, सविनय कायदेभंग चळवळ ही 1935ला झालेली नसून ही 1930ला झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून ओळखले जातात. वळूया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. पुढचा प्रश्न असा आहे, माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिले? माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिले? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी माझी जन्मठेप हे पुस्तक लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केलेली आहे. कोणी केलेली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पुरंदर. पुरंदर या किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, साताऱ्याच्या प्रतापसिंह महाराजांची गादी वाचविण्यासाठी इंग्लंडला जाऊन कोणी भूमिका बजावली? साताऱ्याच्या प्रतापसिंह महाराजांची गादी वाचविण्यासाठी इंग्लंडला जाऊन कोणी भूमिका बजावली? मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक बी, रंगो बापूजी गुप्ते. रंगो बापूजी गुप्ते यांनी सातारच्या प्रतापसिंह महाराजांची गादी वाचवण्यासाठी इंग्लंडला जाऊन भूमिका बजावलेली आहे. कोणी? तर रंगो बापूजी गुप्ते. कोण? रंगो बापूजी गुप्ते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सातारा जिल्ह्यात प्रतिसरकार स्थापना कोणी केली? सातारा जिल्ह्यामध्ये प्रतिसरकार स्थापना कोणी केली होती?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा जिल्ह्यामध्ये प्रतिसरकारची स्थापना केलेली आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दिल्लीच्या तख्तावर बसलेली पहिली स्त्री कोण? दिल्लीच्या तख्तावर बसलेली पहिली स्त्री म्हणून कोणाला ओळखले जाते किंवा कोणती स्त्री आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रजिया सुलतान. तर रजिया सुलतान ही दिल्लीच्या तख्तावर बसलेली पहिली स्त्री म्हणून ओळखली जाते किंवा ती पहिली स्त्री आहे जी की दिल्लीच्या तख्तावर बसलेली पहिली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मोगल साम्राज्याचा संस्थापक म्हणून कोण ओळखला जातो किंवा मोगल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक सी, बाबर. बाबर हा मोगल साम्राज्याचा संस्थापक म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कार्ल मार्क्स हा विचारवंत कोणत्या देशाचा होता? कार्ल मार्क्स हा विचारवंत कोणत्या देशाचा होता? मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, जर्मनी. तर कार्ल मार्क्स हा विचारवंत जर्मनी या देशाचा होता. कोणत्या? जर्मनी. जर्मनी या देशाचा होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मोनालिसा या चित्राचा चित्रकार कोण? मोनालिसा या चित्राचा चित्रकार कोण होता? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक C, Leonardo da Vinci. Leonardo da Vinci हे मोनालिसा या चित्राचे चित्रकार म्हणून ओळखले जातात किंवा ते चित्रकार होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला? डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिलेला होता?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिलेला होता. वळूया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये झालेली शेवटची लढाई कोणत्या वर्षी झाली? पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये झालेली शेवटची लढाई कोणत्या वर्षी झालेली होती? मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक ए, 1818 मध्ये इंग्रज व पेशवे यांच्यामध्ये झालेली ही शेवटची लढाई होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुणे करार कोणामध्ये झालेला होता किंवा पुणे करार कोणामध्ये झाला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार हा झाला, तो 1932ला झालेला आहे. तिला 1932ला हा पुणे करार झालेला आहे आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केलेला आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहिला आहे, या ठिकाणी चुकून महिला झालेला आहे, पहिला सत्याग्रह केलेला आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 1917. तर महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे 1917 साली पहिला सत्याग्रह केलेला आहे. किती साली? 1917. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केली? महाराष्ट्र सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केली? मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक बी, लोकमान्य टिळक. कोणी केली? लोकमान्य टिळक यांनी सुरुवात केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु कोण आहेत? महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु कोण होते?
तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक सी, गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु म्हणून ओळखले जातात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 1906ला मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. किती? 1906ला. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? कोणते पुस्तक मित्रांनो? 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वेदा सावरकर. कोणी? वेदा सावरकर यांनी पुस्तक लिहिलेले आहे. तर मित्रांनो, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक वेदा सावरकर यांनी लिहिलेले आहे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. पुढचा प्रश्न असा आहे, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना 1938 मध्ये कोणी केलेली? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना 1938 मध्ये कोणी केली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केलेली आहे. ती किती साली केली? 1938 साली केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ कोणत्या जिल्ह्यातील आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बुलढाणा. बुलढाणा या जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ आहे. कुठले आहे? बुलढाणा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या तालुक्यात झालेला आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जुन्नर. तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. कुठल्या जिल्ह्यातील? पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. कुठल्या तालुक्यात? जुन्नर. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक डी, तोरणा. तोरणा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोणत्या मोगल सम्राटाच्या दरबारी सरदार होते? छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोणत्या मोगल सम्राटाच्या दरबारी सरदार होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आदिलशाह. आदिलशाहच्या दरबारी सरदार होते. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील हे आदिलशाह या मोगल सम्राटाच्या दरबारी सरदार होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायामुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायामुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हरियाणा. तर हरियाणा ह्या राज्यामध्ये पानिपत हे शहर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चांद बीबीची राजधानी कुठे होती? चांद बीबीची राजधानी कुठे होती? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक बी, अहमदनगर. तर अहमदनगर या ठिकाणी चांद बीबीची राजधानी होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 43 हा, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? सतीची चाल, कोणती चाल? सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, Lord William Bentinck. Lord William Bentinck.
लॉर्ड विल्यम बेंटिक हे सतीची चाल बंद करणारा भारतातील पहिला ब्रिटिश गव्हर्नर जनरल म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आनंदमठ ही कादंबरी कोणी लिहिली? आनंदमठ ही कादंबरी कोणी लिहिली? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बंकिमचंद्र चटर्जी. बंकिमचंद्र चटर्जी यांनी आनंदमठ ही कादंबरी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भूदान चळवळीचे जनक कोण? भूदान चळवळीचे जनक कोण? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आचार्य विनोबा भावे. तर विनोबा भावे हे भूदान चळवळीचे जनक म्हणून ओळखले जातात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर पदवी कोणी परत केली? जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर पदवी कोणी परत केली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ठरणार आहे पर्याय क्रमांक सी, रवींद्रनाथ टागोर. तर रवींद्रनाथ टागोर यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर या पदवी परत केलेली आहे. कोणी? रवींद्रनाथ टागोर यांनी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये लेखण्या सोडा व बंदुकी हातात घ्या हा संदेश साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष भाषणामध्ये कोणी दिला? भारताच्या स्वतंत्र लढ्यामध्ये लेखण्या सोडा व बंदुका हातात घ्या हा संदेश साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष भाषणामध्ये कोणी दिला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विदा सावरकर यांनी लेखण्या सोडा व बंदूक हातात घ्या हा संदेश साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष भाषणामध्ये दिलेला आहे. कोणी? विदा सावरकर यांनी. तर मित्रांनो, ही होती नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 4. तर मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका इतिहासावर आधारित होती. तुम्हाला जर हा प्रश्नपत्रिका आवडली असेल तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन प्रश्नपत्रिकेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.